एकीकडे जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत असताना सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत हाऊसफुलचा बोर्ड लागला आहे. सोलापूर जिल्ह्यातील जास्त गुणवत्तेत अग्रेसर असणारी व सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा म्हणून पापरी येथील जिल्हा परिषद शाळेची ओळख आहे. या शाळेचा गेल्या वर्षी 743 इतकी पटसंख्या होती, तर 200हून अधिक विद्यार्थी आज प्रतीक्षा यादीत आहे. या शाळेत विद्यार्थ्यांसाठी डिजिटल क्लासरूम उपलब्ध आहे. पापरी येथील शाळेला 15 वर्षापूर्वी ISO मानांकन प्राप्त झालं आहे. या शाळेमध्ये पापरीतील विद्यार्थी नाही तर इतर 5 ते 6 गावांमधील विद्यार्थी देखील शिक्षण घेत आहे. या शाळेला आतापर्यंत 13 पुरस्कार मिळाले आहे, तर शाळेमधील 25 शिक्षकांना शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. 260 विद्यार्थ्यांची निवड शिष्यवृत्ती परीक्षेत झाली आहे. सलग पापरी येथील जिल्हा परिषद शाळा ही 10 वर्षांपासून शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जेदार शिक्षण यामुळे प्रवेश घेणाऱ्यांची संख्या अधिक आहे.
मी श्रीकांत खताळ, केंद्रप्रमुख कोणेरी पापरी. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त गुणवत्ता अग्रेसर असणारी व सर्वात जास्त पटसंख्या असलेली PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पापरी, तालुका मोहोळ ही आहे. या शाळेमध्ये गेल्या वर्षी 743 पट होता आणि यावर्षी मार्च एप्रिलमध्ये जवळजवळ 200 ते 300 मुलांची प्रवेशासाठी वेटिंग आहे. केवळ विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा नसल्यामुळे पहिल्या दिवशी सर्व इयत्तांचे प्रवेश बंद करण्यात आलेले आहे. ही शाळा सोलापूर जिल्ह्यात 1995 पासून गुणवत्तेमध्ये अग्रेसर असलेली आहे. NMS परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, सातारा सैनिक स्कूल या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये ही शाळा अव्वल दर्जाची आहे. त्याचप्रमाणे ज्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा होतात त्या क्रीडा स्पर्धामध्ये सुद्धा आमची शाळा जिल्ह्यामध्ये अव्वल आहे. या शाळेमध्ये ही शाळा सकाळी 9:30 वाजता भरते व संध्याकाळी 6 वाजता सुटते. अशी ही सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त गुणवत्ता व पटसंख्या असणारी जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आहे. सर्वात जास्त मागणी या शाळेची आणि पालकांची आहे की या शाळेला पटाप्रमाणे शिक्षक उपलब्ध व्हावेत. धन्यवाद.
शाळेमध्ये एखादा उपक्रम राबवायचा असेल तर याबाबत सर्वात आधी गावातील लोकांना माहिती दिली जाते, त्यानंतर या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाते. विद्यार्थ्यांना बसवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने प्रवेश बंद असे फलक या शाळेने लावले आहे. मोहोळ तालुक्यातील पापरी येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंत वर्ग असून या शाळेत प्रवेश घेणाऱ्यांसाठी 200 ते 300 विद्यार्थी प्रतीक्षा यादीत ठेवले असल्याची माहिती केंद्र प्रमुख श्रीकांत खताळ यांनी लोकल 18शी बोलताना दिली आहे. Irfan Patel, News18 local, Solapur.